नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आपल्याला सांगणार आहे की माझ्या शेतामध्ये कोणत्या खताचा डोस देणार आहे. मित्रांनो, हा दुसरा खताचा डोस आहे या कपाशीला आणि याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे, सगळ्यात पहिले घेतलेला आहे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो. त्यांनी काय होणार तर त्यांनी कापसाला नत्र आणि स्फुरद भरपूर प्रमाणात मिळणार, म्हणून त्याच्यासाठी आम्ही अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो घेतलेला आहे. आणि सोबत स्पेशल म्हणून पोटॅश घेतलेला आहे. ही मित्रांनो, पोटॅश का तर पी कापसाच्या या कंडिशनमध्ये पिकाला पोटॅशची खूप कमतरता भासते आणि आता जर आपण या पिरियडमध्ये जर पोटॅश दिलं तर ते पोटॅश इथून तीस ते प पस्तीस दिवसांनी पिकाला लागते. त्यामुळं दुसऱ्या खताच्या डोसमध्ये मी पोटॅश निवडलेला आहे. सोबतच कापसाच्या मुळांची भरपूर प्रमाणात वाढ होण्यासाठी सोबत घेतलेला आहे आम्ही सुपर चार्जर. सुपर चार्जर म्हणजे मित्रांनो, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट चांगल्या प्रमाणात आहे. त्यांनी काय होणार तर पांढऱ्या मुळांची वाढ होणार, कपाशी पण लवकर वाढणार, म्हणून आम्ही सुपर चार्जर निवडलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पण हे तीन खत निवडा आणि तुमचा पुढ रिझल्ट काय लागतो ते पण सांगा. मी पण सांगणार पुढच्या व्हिडिओमध्ये की या खताचा डोसचा रिझल्ट काय लागला. त्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे ते पण सांगा. मित्रांनो, पिकाची चांगली वाढ होण्यासाठी आणि भरपूर प्रमाणात फांद्या करण्यासाठी आम्ही हा खताचा डोस या कपाशीला देत आहे. तुम्हाला हा खताचा डोस योग्य वाटला का ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.